वाढलेली आहे. मी दुर्मिळ प्रकारातला वकील आहे असं तुम्ही समजू शकता, कारण की मोदी आणि शहांना पाहिजे तसा कायदा सांगणारे वकील यांची संख्या खूप मोठी आणि जसं संविधानात आहे तसं सांगणाऱ्या वकिलांची संख्या सुद्धा कमी असली तरी आहे. तसंच न्यायालयांमध्ये सुद्धा न्यायाधीशांमध्ये एक वर्ग तयार झालेला आहे की जे विनाकारणच एक दबाव ठेवून वागत आहेत. नरेंद्र मोदींचं नाव आलं, अमित शहांचं नाव आलं कोणत्या केसमध्ये किंवा बाबा रामदेवचं नाव आलं तरी सुद्धा ते दड दबून वागतात. कोविडच्या काळामध्ये आम्ही <clears throat> Ramdev बाबावर केस केली होती जुन्नरच्या कोर्टामध्ये, कारण माझा तिथला सहकारी होता, तो म्हणाला की आपण सर केस करू एक, म्हटलं तुझ्याच नावाने करू मग. तर तो तेव्हा शेवटच्या वर्षीला होता कायद्याच्या, आणि आम्ही रामदेव बाबावर केस केली. अजूनही त्या केसमध्ये नोटीस इश्यू करण्यात येत नाही आहे. म्हणजे मला हे कळत नाही की त्या न्यायाधीशांचे रामदेव बाबा काही नातेवाईक आहे की कोण आहे, पण या लोकांनी असा एक दबदबा तयार केलेला आहे. जेव्हा त्यांनी सांगितलं रामदेव बाबांनी की आम्ही एक वॅक्सिन तयार केलेला आहे, रामबाण उपाय आहे कोविडवर, आणि त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट पण सुरू केली, भारतभर सगळीकडे झालं. इंडियन मेडिकल असोसिएशननी सांगितलं की आम्ही यांना काही अशी परवानगी दिली नव्हती, त्यामुळे त्यांना ते मागं घ्यावं लागलं होतं औषध, तरी सुद्धा अजूनही जुन्नरच्या कोर्टामध्ये ही केस सुद्धा. कशाचे दबाव बाळगून हे लोक असतात ते काही आपल्याला कळत नाही, पण हा दबदबा आहे, ही दहशत आहे काही नावांची, ज्याच्यामध्ये आपण त्यांचं गुन्हेगार असणं दाखवून देऊ शकतो तरी सुद्धा ते मान्य करायला न्यायालय तयार नाही. अभिव्यक्तीचा सतत संकोच होताना आपल्याला दिसतो. आम्ही एक केस केली होती की जे कोणी राजकीय पक्षाचे लोक असतील त्या सगळ्यांना फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर तुम्ही ग्राउंड उपलब्ध करून दिलं पाहिजे, कारण की राजकीय मतस्वातंत्र्य महत्त्वाचं आहे. आणि तेव्हा उलट आम्ही उदाहरणं जे दिले होते त्याच्यामध्ये मोहन भागवत यांना एका ठिकाणी ग्राउंड नाकारलेलं होतं, तो तो पण प्रसंग आम्ही लिहिला होता. आणि असे अनेक प्रसंग लिहिले होते की कोणीही राजकीय पक्षाचा माणूस असो त्याला राजकीय मत स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे त्यांना राजकीय मत मांडण्यासाठीच्या जागा आयडेंटिफाय सरकारने केल्या पाहिजे. तेव्हा कोर्टाने ते म्हणणं वगैरे ऐकून घेतलं आणि एवढी महत्वाची केस असताना म्हणजे आम्ही म्हणतो होतो की सगळ्या कॉर्पोरेशन्सला तुम्ही सांगा की मैदान कुठे कुठे आहे, शाळांचे मैदान कुठे आहेत, ते सगळे निवडणुकीच्या वेळेस राजकारणासाठी वापरलेच गेले पाहिजे. कारण की नाहीतरी आमचा अनुभव असा आहे की ज्या संघाच्या शाळा आहेत, आर एस एस प्रणित आहेत, तिथे बरोबर त्यांना जागा करून देण्यात येते. बाकीचे गेले तर त्यांना म्हणतात की नाही आम्ही राजकीय कारणांसाठी देत नाही, आम्ही मागच्या वेळेसच दिला तर असं सगळ्यांनी आक्षेप घेतले, आता आम्ही देत नाही. म्हणजे तोपर्यंत देऊन टाकतात ग्राउंड आपल्या विचाराच्या लोकांना. जेव्हा कोर्टासमोर हे सगळं मांडलं त्यांना पण ते पटलं, पण ते म्हणाले की याच्यामध्ये आम्ही काही डायरेक्शन्स वगैरे देणार नाही, तुम्ही एक तर ती पिटिशन विड्रॉ करा नाही तर आम्ही डिसमिस करतो.
आता हे जे धमकी देण्याचं सत्र न्यायालयांमध्ये सुरू आहे की तुम्ही एक तर विड्रॉ करा नाहीतर आम्ही डिसमिस करतो. प्रत्येक वेळेस मला हा अनुभव आला. म्हणजे एकनाथ शिंदे जेव्हा पळून गेले सुरुवातीला त्या काही लोकांना घेऊन, तेव्हा सुद्धा आम्ही पिटिशन दाखल केली की अशा पद्धतीने पळून जाणं हे बरोबर नाही, त्यांनी निदान चीफ सेक्रेटरीला सांगितलं पाहिजे कोणी पण. आणि न्यायाधीश तेव्हा होते त्यांना पण मी म्हटलं, तेव्हा मला वाटते गंगापूरवाला होतं, त्यांना मी म्हटलं की तुम्ही सुट्टी घेता तेव्हा तुम्हाला सांगावं लागतं की नाही, मग ते सांगावं लागतं सगळ्यांना. जे जे कोणी काम करतात त्यांना सांगावं लागते आपल्या हायर अथॉरिटीला किंवा व्यवस्थापकांना की मी नसणार आहे आणि त्यामुळे तुम्ही एक पर्याय व्यवस्था करून घेऊ शकता. मग मंत्रिपदाची शपथ घेतलेले व्यक्ती असेच कुणाला न सांगता निघून जाऊ शकतात आणि not reachable होऊ शकतात. मग हा आमच्या नागरिकांचा अपमान नाही आहे का? तुम्ही जेव्हा संविधानिक शपथ घेता मग तेव्हा मात्र त्यांनी एक प्रकारे ती अभिव्यक्ती व्यक्त केलेली आहे एकनाथ शिंदे आणि बाकीच्या पळून गेलेल्या त्यांच्यासोबतच्या आमदारांनी, तर ते पळून जाणं चुकीचं आहे हे कुठेतरी त्यांना सांगितलं पाहिजे आणि कायद्यात त्यांना बांधलं पाहिजे. यानंतर अशा घटना घडायला नको अशी मागणी आम्ही केली. तर तेव्हा सुद्धा जस्टिस होते, आता ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्ही ही केस पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. पॉलिटिकली मोटिवेटेड आहे म्हणजे काय? राजकीय संदर्भातलीच केस आहे, संविधान राजकारणाचा भाग आहे, संविधान राजकीय डॉक्युमेंट आहे आणि राजकारणाचीच केस आहे. याच्यामध्ये पॉलिटिकली मोटिवेटेड असण्याचं काय आहे? पॉलिटिकली मोटिवेटेड ते एकनाथ शिंदे पळून गेलेले लोक आहेत. आम्ही तर हे सांगतोय की तुम्ही पळून का गेले मंत्री असताना, तुम्ही सांगायला पाहिजे कोणाला तरी, नसेल तसा नियम तर काहीतरी नियम कोर्टाने करायला पाहिजे. तर तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं की you either withdraw this or will dismiss. म्हणजे हा जो दहशतवाद सुरू झालेला एक प्रकारचा की कोण बनेगा करोडपती करता, की तुम्ही एक तर विड्रॉ करा नाही तर आम्ही डिसमिस करतो, आणि आपण जर विड्रॉ केली नाही तर ते अत्यंत वाईट पद्धतीने काहीही ऑर्डर करून टाकतात, ज्याच्यामध्ये पिटिशन करणाऱ्यांची सुद्धा नाचक्की होते आणि म्हणून मग आपल्याला विड्रॉ करावं लागते. हा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच न्यायालयांमध्ये सुद्धा होणार आहे तो मी मुद्दाम आपल्यासमोर मांडतोय की परिस्थिती काही सगळीकडे चांगली आहे असं समजण्याचं गरज नाही. इथे जरी ललित कला केंद्राच्या संदर्भातल्या विषयावर आपण जमलेलो असलो तरी अशा प्रकारे राजकीय अभिनिवेश बाळगून न्यायालयात अभिनय करणारे न्यायाधीश आणि आम्ही काहीतरी आर्ग्युमेंट करतो आहे असं दाखवून आर्ग्युमेंट करणारे परत अभिनयच करणारे काही वकील. आणि आता महाराष्ट्राने आपण पाहिले की तुमच्या सगळ्यांचं म्हणणं मी समजून घेतो आहे असं म्हणून कुणालाच अपात्र ठरवायचं नाही असा अभिनय करणारे राहुल नार्वेकर.
या सगळ्यांची अभिव्यक्ती आपण पाहिली तर ती अराजकता वाढवणारी आहे. आणि मग या अराजकतेबद्दल आपण बोलायचं नाही का, हा प्रश्न. एक जण आले माझ्याकडे पुण्यातले, त्यांनी ते म्हणाले की मला सिनेमा लिहायचा आहे. बरेच जण मला सिनेमा वाचून वगैरे दाखवतात, कायदेशीर काही अडचण येऊ नये म्हणून. त्यांनी मला वाचून दाखवला की सगळ्या त्या एकनाथ शिंदे या सगळ्या एपिसोडवर बेस्ड होतं. मी त्यांना म्हटलं सेन्सॉरचं काही सर्टिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही, ते वेब सिरीज म्हणून तुम्ही काढा पटकन आणि ते तुम्ही रिलीज करा, जोपर्यंत त्यांचे काही नियम ठरत नाही तोपर्यंत लगेच काढा, कारण त्याच्यासाठी पण आता ते नियम करत आहेत. तर राजकीय घडामोडींवर आधारित सिनेमे आधी निघालेले आपण पाहिलेले आहेत, सिंहासनपासून तर अनेक सिनेमे पाहिले. मग आता तसे सिनेमे का निघत नाही? आणि आता पाळीव असलेले अभिनेते का सिनेमे काढतात राजकीय? तुम्ही मगाशी म्हणाले तसं अक्षय कुमार एक पाळीव अभिनेता, म्हणजे त्याचे सिनेमे लोक रांगेने पाहतात. ते सगळे भाजपचे आमदार खासदार त्यांना ते काय म्हणतात टॅक्स बेनिफिट मिळून आणि सगळे इन्कम टॅक्स एक्झाम्शन देऊन लोकांना रांगेने सिनेमा फुकट बघायला येतात. तर या सगळ्या अभिव्यक्ती चालत असतील तर मग खरं सांगणाऱ्या काही अभिव्यक्ती असतील, वास्तव दाखवणारे काही गोष्टी असतील, त्या तुम्हाला का चालत नाही, असा प्रश्न खूप महत्वाचा होऊन गेला. जे ललित कला केंद्रामध्ये झालं त्याच्याबद्दलचं विश्लेषण सगळ्यांनी केलंच असेल, पण मी अत्यंत दुर्गम खेड्यात वाढलो आणि लहान शाळेत शिकलो जिल्हा परिषदेच्या. मारुतीच्या पारावर आमच्या इथे रामलीला असायची आणि हातावर केस असलेली सीता असायची, त्याच्यामध्ये पुरुषच असायचा सीतेच्या रोलमध्ये. मग मागे पडद्याच्या मागे जे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो त्या दिवशी ललित कला केंद्रामध्ये, तशा अनेक गोष्टी व्हायच्या. आम्ही त्या गमती जमती पाहायचो. मीच कितीतरी वेळा हनुमानाची शेप शेपूट ओढली आहे, तो मागे चहा पीत बसलेला असताना. त्यामुळे आणि खेड्यामध्ये असं काही नव्हतं तेव्हा की हे अपमान आहे वगैरे असं. म्हणजे मारुतीच्या पारापासून तर तिथे बाथरूमला जायची जागा नसायची, तर रावण आणि हनुमान एका खांद्यावर हात टाकून ते जायचे ना तिकडे लघवीला, मी पाहिलं आहे हे. त्यामुळे मला असं वाटतं की आता आपण ज्या सहज भाव तेव्हा होता तो जर घालून बसलो तर तो सहज भाव घालवणं ही किती वाईट आहे याच्याबद्दलचा विचार झाला पाहिजे. परवा मी देवाची देवाची म्हणजे आपलं यांचं प्रबोधनकारांचं पुस्तक धर्माची देवळे, हा ते वाचत होतो. किती प्रक्षोभक पुस्तक आहे. म्हणजे आता असतं ते पुस्तक, आणि जर आता ते नक्कीच लक्षात घेतलं पाहिजे की यांचे डोके बिथरवण्यात आले.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा जो खाला खालावलेला स्तर आहे, डिक्ले डिक्लिनेशन जे आहे की अभिव्यक्ती कोणाची चांगली वाईट असू शकते, ते चांगलं वाईट म्हणण्याचा आपल्याला हक्क आहे, परंतु त्यांना ती अभिव्यक्तीच करू द्यायची नाही आणि आपणच न्यायाधीश म्हणून काहीतरी ठरवण्याचा प्रयत्न करायचा, हा जो प्रकार वाढलेला आहे हा अरेरावीपूर्ण आहे, हा अतिरेकी विचारधारेचा आहे आणि म्हणून याच्याबद्दल आपण बोललो पाहिजे. खरं तर याची आपल्याला गरज आहे का अशा प्रकारच्या अतिरेकी विचारांची, याचा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. नीड्स आणि वॉन्ट्स असं दोन शब्द आहेत इंग्लिशमध्ये, की आपल्याला कशाची तरी गरज असणं आणि कशाची तरी हाव असणं. हा जो दबाव तयार करण्यात येत आहे अतिरेकी स्वरूपाचा, हा सत्ता लालसेच्या हवेतून तयार झाला आणि ती हाव जी आहे ती आपल्याला दाखवायची नाही आहे की आम्ही या हावरटपणातून हे हल्ले करतोय. त्यामुळे मग तुमची अभिव्यक्ती वाईट आहे, तुम्ही आमच्या देवाबद्दल असं म्हणता तसं म्हणता, असं करून त्याला एक नवीन स्वरूप दिलं जातं. दोन हजार सात मध्ये मला वाटते सागर सेतुमाला किंवा ते काय होतं ना ते सागर श्रीलंकेच्या तिकडे जाणार, हा त्याच्याबद्दल जेव्हा कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दाखल करायचं होतं केंद्र सरकारला, तेव्हा त्यांनी सांगितलं की प्रभू श्रीराम ही काल एक काल्पनिक गोष्ट आहे आणि मायथॉलॉजिकल एक्झिस्टन्स आहे त्याचा, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये पडू शकत नाही असं त्यांनी ॲफिडेव्हिट सुद्धा दिलं. आणि एका माणसाने सिद्ध सुद्धा केलं मग सुप्रीम कोर्टामध्ये की प्रभू श्रीराम असं कोणी नाही, ती एक काल्पन कल्पना चित्र ते आहे आणि आम्ही त्या सगळ्याचा आदर करतो. आता आपण आदर करायलाच पाहिजे, पण कल्पनेतल्या आपल्या रामाला एक प्रत्यक्षातलं मंदिर देण्याची जी प्रक्रिया आहे आणि मग त्याच्यामधून उन्माद वाढवणं जे आहे की एक राम होता आपला की तो सत्शील स्वरूपाचा, सीतेसोबत लक्ष्मणासोबत असलेला, स्वतःचं लग्न न लपवणार असा राम जो हनुमान तिथे बसलेला आहे. आणि मग अचानक या दोन हजार चौदा पासून काय प्रोटीन देण्यात आलं की एक बलदंड भाऊ असलेला, व्यायाम केलेला असा बॉडी बिल्डर राम, जो असं धनुष्यबाण सतत द्वेषाने आणि रागाने कोणाला तरी मारणार होता, असा असा आपला राम नाही आहे. ते सांगायचं नाही का आपण? राम आपल्या सगळ्यांचा आहे आणि तो मनशांती देणारा असेल तर सामाजिक शांतता बिघडवणारा राम आपला नाही, हे सांगायचं नाही का आपण? आणि मग हे सांगितलं तर या मुक्त विचारांना जागा नाही. प्रत्येक महाराष्ट्रातल्या न्यायालयांमध्ये दत्तपूजा सुरू झाली, अनेक ठिकाणी रामाच्या आरत्या सुरू झाल्या, वकील लोक हात लाल होईपर्यंत टाळ्या वाजून वाजून ते मी एका न्यायालयातली दत्तपूजा बंद पाडली. त्या न्यायाधीशांना मी भेटलो, तिथल्या जिल्हा न्यायाधीशांना. त्यांना सांगितलं, दत्तपूजा बंद करा तुम्ही, कारण की हे न्यायालयाच्या आवारात शोभत नाही. आपण हे सेक्युलर प्लेस आहे मानलं पाहिजे. तुम्ही याचे गार गार्डियन आहात, पालक आहात या सगळ्या कोर्ट प्रिमायसेसचे, तुम्ही सिरियसली घ्या, नाही तर मी हायकोर्टात जाईल. तर त्या न्यायाधीशांनी खरोखरच सिरियसली घेतलं आणि अनेक वर्ष, पंचवीस तीस वर्ष सुरू असलेली दत्तपूजा त्यांनी खंडित केली. परंतु तिथे मग वकिलांचं आंदोलन सुरू झालं या विषयावर. मला वाटलं आपण हायकोर्टातच केस करू आणि मग मी हायकोर्टात केस करण्याची सगळी तयारी केली, ड्राफ्ट वगैरे केले. रागाला आपल्या चॅनलाइज करण्यासाठी एक केस दाखल करून आपण मांडू असं माझं म्हणणं होतं. पण मी दाखल करायला जाणार त्याच्या आदल्या दिवशीच न्यूजपेपर मी उघडला आणि पाहिलं की उच्च न्यायालयातले काही न्यायाधीश बसून सत्यनारायण पूजा करतात. आपण यांच्यासमोर काय करणार जाऊन? प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्य आहे, पण एखादा अत्यंत महत्वाच्या पदावर बसलेला न्यायाधीश जर एखाद्या देवासमोर जाऊन लोळण घेत असेल तर वाईट वाटणार की नाही आपल्याला? आणि त्यांचा तो स्वतःचा धर्म असेल तर मग स्वतःच्या पैशांनी जा, लवाजमा न घेता जा, तुम्ही देवाच्या चरणी तुम्ही तल्लीन व्हा, काय साधेपणाने तिथे मागायचं ते मागा. स्वतःसाठी काही न मागता समाजासाठी त्या देवाजवळ जाऊन मागणारे सगळे नाटकी लोक आपल्याला दिसतात. एकनाथ शिंदेंना विचारलं तुम्ही काय मागितलं? महाराष्ट्रातल्या लोकांना सुखसंपत्ती ऐश्वर दे असं मागितलं. कशासाठी मागितलं? आम्हाला नको ना ते काही. म्हणजे कसं आहे की स्वतःसाठी काही मागितलेलं असेल ते सांगत नाही आणि समाजासाठी मागितलं असं सांगतात. हे नाटकी लोक जे आहेत, देवानी ते ओळखले पाहिजे अशी आपली अपेक्षा असते. मुक्त विचारांची प्रगती कुंठित होणारा जो काळ आहे त्याच्यामध्ये ललित कला केंद्रातली घटना ही अत्यंत प्रकर्षाने ठळक झालेली आहे. यापूर्वी सुद्धा एफ टी I मध्ये काही मुलांनी काही प्रयोग करण्याचे प्रयत्न केले, तिथे सुद्धा अशाच प्रकारचे बंधन आणले. आर्टिकल नाईन्टीन अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येकाला मुक्तपणे आपलं म्हणणं सांगण्याची संधी मिळाली पाहिजे. जे तुमचं म्हणणं आहे ते तुम्ही चांगल्या शब्दात सांगू शकता, त्याचं विश्लेषण करू शकता. आणि आर्टिकल नाईन्टीन मधला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे तो म्हणजे फ्रीडम ऑफ कन्सायन्स, की तुम्हाला सदसद विवेक बुद्धीचं स्वातंत्र्य आहे. आणि हे सदसद विवेक बुद्धीचं स्वातंत्र्यच आज मान्य नाही, विवेकच मान्य नाही, विवेक बुद्धी मान्य नाही. ऍक्च्युअली तुमच्या डोक्यामध्ये बुद्धी असणंच मान्य नाही. आणि त्यामुळे या सगळ्या ज्या घटना सुरू आहेत याच्यामध्ये कन्सायन्स कुठे आहे? आपण पंतप्रधानांना प्रश्न विचारायचे नाही. मागे पण इथे सांगितलं होतं की ते म्हणतात की गणपतीला आम्ही तिथे प्लास्टिक सर्जरी केली होती.
सायन्स काँग्रेसमध्ये ते सांगतात, आपण काहीच म्हणायचं नाही, आपण म्हटलं त्यांच्या भावना दुखवतील, पण तुम्ही खोटं का सांगता? ते बाळ फोंडकेंनी मग लेख लिहिला, त्यांनी विचारलं की प्लॅस्टिक सर्जरी होती तर मग एक हत्ती कशाला मारला, तिथलं तिथलंच मुंडकं लावायचं होतं. तर यांना कुठेही धरबंद कोणत्याही प्रकारचा नाही. सगळ्यांचं म्हणणं सारखं असलं पाहिजे. असा एकसुरी समाज निर्माण करायचा असेल तर तो अत्यंत बेचव स्वरूपाचा समाज. आणि म्हणून मला असं वाटतं की कायदा खूप मजबूत आहे, संविधान खूप मजबूत आहे, परंतु ज्यांच्या हातात सध्या संविधान आणि कायदा आहे ते डोक्याने कमजोर. अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाकारून एक सामाजिक कमजोर समाज निर्माण करण्याचे जे प्रयत्न सुरू आहे त्याच्याबद्दल हा आवाज उठवण्यासाठी आपण एकत्र जमलो, ती खूप महत्वाची गोष्ट आहे. एक अत्यंत लूज टर्म कायद्यामध्ये सातत्याने आहे, ती म्हणजे रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स हा शब्द आहे. वाजवी बंधनं तुमच्यावर असतील. आता वाजवी बंधनं ठरवायचे कोणी? त्या दिवशी निखिल वागळे आले पुण्याला, त्यांना पण याचा अर्थ मी पाचव्यांदाही प्रक्षोभक बोलणार आहे असं तुम्ही गृहीत धरू शकत नाही, हाच तर कायदा आहे. मग तुम्ही तरी पण दुसऱ्यांना गुन्हेगारीकरण करण्याच्या मार्गावर का नेता? मानवी विकास महत्वाचा आहेच, पण माणुसकीचा विकास झाला नाही तर मग मानवी विकास काय कामाचा ठरणार आहे? आणि म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे आता आधुनिक जीवनाचा श्वास आहे आणि ते प्रत्येकाला पूर्ण स्वरूपात मिळालं पाहिजे. याच्याबद्दलची काळजी कोणालाही नाही असं दिसते. कर्तव्यांची जाणीव असलेला समाज अत्यंत महत्वाचा आहे. अधिकार आपण पाहतो की पोलीस पोलिसांनाच, म्हणजे निखिल वागळे सरांच्या बाबतीत बघायचं असेल तर पोलिसांनाच न्यायाधीशांच्या पदावर बसवून त्यांना नोटीस देणार. एका देवधर नावाच्या माणसाला त्यांच्या ट्विटचा राग आला. खरं त्यांना त्यांच्या ट्विटचा राग आला नाही, त्यांना त्या ट्विटचं निमित्त मिळालं, कारण की त्याला पुण्यातून लोकसभेसाठी उभं राहायचं आहे. मग आपण काहीतरी केलं आहे असं केंद्रीय नेतृत्वाच्या लक्षात कसं येणार? मग त्यासाठी आपल्याला हा पॉईंट चांगला मिळाला. निखिल वागळेंनी भारतरत्न पुरस्काराबद्दल जे ट्विट केलं त्याचा मला राग आला, त्याच्यातून पंतप्रधान अडवाणी यांचा अपमान झाला असं म्हणून त्यांनी केस दाखल केली. आणि त्या बेसिसवर तिथले जे भाजपचे गुंड आहेत, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे गुंड आहेत, पती पावनचे गुंड आहेत, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे गुंड आहेत, त्यांनी लगेच जमाव तयार केला आणि हमला करून आला. म्हणजे तुम्ही जर केस दाखल केलेली आहे, एकशे त्रेपन्न अ नावाचं कलम लागू होत नाही तरी सुद्धा पोलिसांनी राजकीय प्रेरणेने एक कलम लावलेला आहे. मग तुम्ही वाट बघा कोर्टाची, कोर्ट ठरवेल. पण तसं सुद्धा नाही, आम्ही गुन्हा सुद्धा नोंदवणार, पोलिसांना दबाव सुद्धा आणायला सांगणार आणि तुम्ही रस्त्यावर निघाले की भर चौकात आम्ही न्यायाधीश बनून न्याय सुद्धा करणार.
हा जो प्रकार आहे हा अत्यंत चुकीचा आहे आणि म्हणून पोलिसांची भूमिका अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दलची अत्यंत स्पष्ट असली पाहिजे. जस्टिस कृष्णा अय्यर यांनी सांगितलं होतं की पोलिसांच्या हातामध्ये अनियंत्रित अधिकार ठेवणं अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बद्दलचे निर्णय घेण्याचा आणि गुन्हे नोंदवण्याचा हे अत्यंत चुकीचं ठरेल, त्यामुळे मापदंड ठरवले गेले पाहिजे. तेव्हापासून अजूनही मापदंड काही ठरवले गेले नाही. गुन्हा हे सुद्धा एक खरं एक्सप्रेशन आहे, अभिव्यक्तीच आहे गुन्हा, पण ते पूर्णपणेच बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे आपण अयोग्य आणि बेकायदेशीर कृती कोणती हे लगेच आयडेंटिफाय करू शकतो. पण एखाद्याला काय वाटलं असेल याच्यावरून जर तुम्ही इतरांच्या म्हणण्याचं मूल्यांकन करायला लागले असाल तर मग कोणाला काय वाटलं हे तर फार भारतामध्ये विचित्र झालं. म्हणजे ह्युमन बॉडीमध्ये सगळ्यात वर त्वचा आहे, पण भारतामध्ये हे सायंटिफिक वास्तव चुकीचं आहे, कारण की सगळ्या त्वचेच्या वर सुद्धा भावनांचे स्तर इथं चढले, त्यामुळे कोणाच्या भावना केव्हा दुखवतील हे काही सांगताच येत नाही. कालच पुण्यात सर रेप झाला एका तेरा वर्षाच्या मुलीवर, तेव्हा यांच्या भावना दुखवल्या नाही. तीन दिवस तिला हॉटेलमध्ये ठेवलं लहान मुलीला आणि तिच्यावर बलात्कार केले, तेव्हा यांच्या भावना दुखवल्या नाही, तेव्हा हे तोडफोड करायला तिथे गेले नाही. भावना कशामुळे दुखवतात, वाईट कशामुळे वागते वाटते आपल्याला, याच्यावरून तुमच्या समाजाचा दर्जा ठरतो. आणि यांनी समाजाचा स्तर इतका वाईट पद्धतीने खाली आणलेला की माणुसकीची कोणतीही जाणीव यांना नाही. बाळासाहेब ठाकरे नेहमी बऱ्याच वेळेस काय म्हणतो त्याला आपण साहित्यिक बोलायचे, गंमत करायची इतरांची, आणि कधी कधी त्यातून अपमान सुद्धा व्हायचा. केस झालेली आहे म्हणून तुम्हाला सांगतो. जेव्हा सीताराम केसरी सोनिया गांधींना भेटायला जायचे बरेचदा, आणि मग ते बाळासाहेबांनी म्हटलं एका भाषणामध्ये की सीताराम केसरी सोनिया गांधीला भेटायला जातात आणि बाहेर येताना आनंदाने धोतर झटकतच येतात, असं त्यांनी म्हटलं. आता याच्यावर केस झाली हायकोर्टामध्ये, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केस केली आमच्या भावना दुखावल्या म्हणून. जस्टिस जे पाटील होते, मी ते निवृत्त झाल्यावर त्यांच्यासोबत काम केलं, फार सच्चा माणूस होता. त्यांनी निर्णय दिला आणि त्यांनी सांगितलं की जर सोनिया गांधींचा अपमान झाला असेल तर सोनिया गांधींनी येऊन केस करावी, तुम्ही कार्यकर्ते म्हणून कम्युनिटी तुम्ही नाही, तुम्ही केस दाखल करू शकत नाही. तसंच निखिल वागळे सरांबद्दल आहे की जर लालकृष्ण अडवाणींचा अपमान त्यांनी त्यांच्या ट्विटमधून केला असेल, मोदींचा केला असेल, तर त्या दोघांनी येऊन यांच्यावर केस करावी डिफेमेशनची.
तुम्ही देवधर कोण आहे? तुम्ही तुम्ही कम्युनिटी नाही आहे. राजकीय कार्यकर्ता म्हणजे it is not part of the community. राजकारणातले सदस्य आणि कार्यकर्ते म्हणजे कम्युनिटी आहे, याला कोर्टाने नकार दिलेला आहे खूप आधीच. मग पोलिसांच्या ट्रेनिंगमध्ये याचा सहभाग का नाही? पोलिसांना का शिकवलं नाही की तुम्ही अशा केसेस दाखल करून घेऊ शकत नाही? आणि म्हणून खूप मूलभूत विचार या सगळ्या गोष्टींबद्दलचा झाला पाहिजे. काही एक विनोदी केस पण तुम्हाला सांगतो की एक एका माणसाने आंदोलन केलं किंवा माझ्या या या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, नाही तर मी त्या तिथल्या विहिरीत जीव देणार. आणि तो इकडे बसला उपोषणासाठी. आणि मग त्यांनी सांगितलं की सात तासात नाही झालं तर, म्हणजे आता तसे प्रकार सुरू आहेत उपोषणाचे काही, सात तासात हे झालं नाही तर मी त्या विहिरीत जाऊन जीव देणार. आणि सात तास झाले, मग तो उठला आणि तो त्या विहिरीकडे चालायला लागला. विहिरीच्या जवळ पोहोचला, पोलिसांनी त्याला अरेस्ट केली, आत्महत्येचा प्रयत्न. केस कोर्टात गेले. कोर्टाने सांगितलं की प्रत्यक्ष कृती पूर्ण होईपर्यंत त्याला तुम्ही आत्महत्येचा प्रयत्न म्हणू शकत नाही, कारण की विहिरीच्या काठावर जाऊन तो केवळ पाणी बघू शकेल, परत येऊ शकेल. आता अभिव्यक्तीचे हे सगळे जे संदर्भ आहे ते आपण लक्षात घेतले पाहिजे. आणि म्हणून तिसरं उदाहरण मी आपल्याला देतो, मोहम्मद पैगंबरांच्या संदर्भात एक सिनेमा अमेरिकेत तयार झाला. सगळ्या मुस्लिम राष्ट्रामध्ये क्रोश तयार झाला की हा सिनेमा खूप वाईट आहे आणि तुम्ही हा सिनेमा बंद करा, या या माणसाला अटक करा. तो अमेरिकन मुस्लिम होता सिनेमा तयार करणार. जाळपोळ झाली सगळ्या मुस्लिम राष्ट्रामध्ये. आणि तरी सुद्धा हिलरी क्लिंटन तेव्हा प्रमुख होत्या तिथल्या होम डिपार्टमेंट सारखं, त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की मी जगातल्या लोकांना सांगू शकत नाही की अमेरिकेतल्या नागरिकांना आम्ही कोणत्या दर्जाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, या सिनेमावर आम्ही बंदी आणू शकतो. मोहम्मद पैगंबरांचं विश्लेषण असेल तर तो त्यांचा अपमान ठरत नाही. तसंच मगाशी यांनी उल्लेख केला नथुराम गोडसेच्या त्या नाटकाचा, मी नथुराम गोडसे होता, अत्यंत वात्रट अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर असणारा नाटक. पण माझं आधीपासून म्हणणं आहे की ते होऊ दिलं पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर आहे बाहेर उभं राहून सांगायचं, पण ते नाटक झालं पाहिजे. कोणताही विषय असो त्याच्यावरचे नाटकं सिनेमे झाले पाहिजे. तुमच्या विचारांचे नाटकं आणि सिनेमे विध्वंसक असतील, अपप्रचार असेल, खोटारडेपणा असेल तरी चालतील, आणि ते ललित कला केंद्रामधले मुलं काहीतरी प्रयोग करत आहेत तर ते आपण अमान्य करायचं, हा आक्रस्ताळेपणा चालणार नाही, ही बेकायदेशीर आहे.
जस्टिफिकेशन जे आहे आपण विश्लेषण करून देतो ते ते पोलिसांना काहीतरी सांगायचे आणि त्यांनी ते नोंदवून घ्यायचे असं चालू शकत नाही, कारण की न्यायव्यवस्था वेगळी आहे. पोलिसांना फक्त गुन्हा गुन्हा नोंदवण्याचे आहे. फ्रीडम आणि जस्टिस याचा खरोखर जवळचा संबंध आहे. नुसतं स्वातंत्र्य दिलं असेल आणि त्या स्वातंत्र्याचा वापर करू शकत नसतील लोक आणि स्वातंत्र्याचा वापर केला तर गैरवापर म्हणून गुन्हे नोंद नोंदवले जात असतील तर त्या परिस्थितीला न्याय्य परिस्थिती असं म्हणू शकत नाही आपण, ती इनजस्टिस क्रिएट करणारी परिस्थिती. याच्यासाठी समाजामध्ये एकमेकांवर विश्वास असला पाहिजे. आता काय झालंय की मोदी भक्त जे असतात त्यांचा कोणावरच विश्वास नाही, कोणावरच नाही. त्याच्यामध्ये आता कारण सुद्धा बदलले पाहिजे आणि त्याचा विचार झाला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की पर्सनल व्ह्यूजला महत्व देणं एकमेकांच्या हे खूप आवश्यक झालेलं आहे. या सगळ्यांचा संबंध आपल्या लोकशाहीच्या दर्जाशी आहे आणि सध्या लोकशाहीचा तो दर्जा, मगाशी मला वाटतं जतीन देसाईंनी ते सांगितलं की ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची काय खालावलेली परिस्थिती जगात आपली झालेली आहे. तर क्वालिटी ऑफ डेमोक्रेसी ही खूप डेंजरमध्ये सध्या आहे. निखिल वागळे सरांनी जे ट्विट केलं त्याला संदर्भ परत I C C P आरचा आहे. I C C P R म्हणजे काय? International Convention on Civil and Political Rights. त्याच्यामध्ये मला माझं राजकीय मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. हे इंटरनॅशनल कन्व्हेन्शन आहे युनायटेड नेशन्सचं, पण युनायटेड नेशन्सच्या कोणत्याही तत्वांना न मानणारे सरकार असल्यामुळे सध्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचीच प्रकृती भारतामध्ये बिघडलेली आहे. शेवटी मी एक हिंदीत चार ओळी सांगतो आणि मग थांबतो. तुम्ही ऐकलं पण असेल काही जणांनी की सांसों का रुक जाना ही मृत्यू नहीं, सांसों का रुक जाना ही मृत्यू नहीं, वह व्यक्ति भी मरा हुआ है जिसने गलत को गलत कहा नहीं.